कुंडली जुळवणं हे खूप गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की कुंडली जुळवताना आपण त्याच्यात भकूट, मैत्री, गण, योनी, वैश्य, वर्ण या सर्व गोष्टी पाहत असतो. तर भकूट म्हणजे प्रेम, म्हणजे एकमेकांमध्ये किती प्रेम असणार आहे, मैत्री म्हणजे एकमेकांमध्ये किती मैत्री, त्याला एक ठराविक मार्क दिलेले आहेत आणि दोघांचं मॅच केल्यानंतर कितीपैकी किती मिळालेले आहे त्यामध्ये दाखवलं जातं. मग तुम्ही पत्रिका पाहताना फक्त गुण जुळले तुमचे म्हणून तुम्ही विवाह करायचा नाहीये, तर आणखीही काही बऱ्याचशा गोष्टी असतात त्या सुद्धा तुम्ही अनालायसिस करून पाहणं खूप गरजेचं आहे. जसं आता मी जर पत्रिका जुळवायची म्हटली तर मी मैत्री पाहणार, नाडी पाहणार, भकूट पाहणार, ह्या गोष्टी महत्वाच्या मला जास्त वाटतात. कारण भकूट म्हणजे एकमेकांबद्दल प्रेम आणि मैत्री म्हणजे एकमेकांचे विचार किती जुळतात ते हे त्या मैत्रीतून पाहिले जातात. काही पत्रिकेमध्ये बत्तीस गुण जुळतात पण भकूटला शून्य मार्क असतात. मग असा विवाह बऱ्याचदा व्यवस्थित चालत नाही, त्यांच्यामध्ये सतत भांडणं होतात किंवा आणखी काही वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी त्यांना येऊ शकतात. म्हणून पत्रिका पाहताना किंवा विवाह जुळवताना तुम्ही पत्रिका पाहून विवाह नक्कीच जुळवा, पण फक्त गुण जुळले म्हणून विवाह करावा हा एकदम गैरसमज आहे. बाकीच्याही गोष्टी पाहणं खूप गरजेचं आहे.